नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला हा बारीकच वापरायचा आहे. जर रवा जाडसर असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धी वाटी दही टाकून घेऊया आणि याला आपण मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि पाणी टाकून परत याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या न होऊ देता आपण हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बॅटर आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून घ्या आणि याचं एक बॅटर बनवून घ्या. आणि बॅटर बनवताना आपल्याला एका साईडने फिरून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि बॅटर तयार झालेलं आहे. आता बॅटर तयार झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवून दहा मिनटं भिजण्यासाठी ठेवायचे, जेणेकरून यामधला रवा हा छान फुलेल आणि रवा छान भिजेल. आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. मी ते गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल जास्त टाकायचे नाही, थोडंसंच टाकायचे, म्हणून मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया, एक चमचा हरभऱ्याची डाळ. आता जिरे आणि डाळ आपण तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतरच यात आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची टाकल्यानंतर मिरची थोडीशी आपल्याला तळू द्यायची आहे. आणि त्यानंतर यात मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो टाकून घेतलेला आहे. आणि कांदासुद्धा आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं आपण हा कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला लालसर करायचा नाही, तो मऊ पडे मऊ पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा छान परतून झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि गॅस बंद करून घेतल्यानंतर ही आपण फोडणी बॅटरमध्ये टाकून घेणार आहोत. आता फोडणी होईपर्यंत आपलं बॅटर पण व्यवस्थित भिजलेलं असेल, रवा हा छान भिजतोसुद्धा. झाकण काढून घेऊया आणि बॅटरवर आपण जो कांद्याचा तडका किंवा फोडणी बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. आता सगळी फोडणी टाकून झाल्यानंतर वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर याला आपण मिक्स करून घेऊया. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. अगदी दोन तीन चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटर तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खायचा सोडा टाकून घेतल्यानंतर परत यात आपल्याला काही टाकायचं नाही आणि जास्त वेळ पण ठेवायचं नाही. आता मी इथे गॅसवर एक तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. जर तुमच्याकडे तडका पॅन नसेल तर छोटीशी कढई घ्या आणि त्यामध्ये सुद्धा हे बनवून घेऊ शकता. यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर जे आपण बॅटर बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचे आणि याच्यावर झाकण ठेवायचे. गॅस मात्र आपल्याला एकदम कमीच ठेवायचं. एखादी मिनटं झाकण ठेवून घेतल्यानंतर झाकण काढून घ्यायचे आणि याला पलटून घ्यायचे. पलटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं दिसत आहे. मी अगदी जवळून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता दोन्ही साईडने आपण याला छान असं भाजून घ्यायचे. परत आपण दुसरं पण असंच बनवून घेऊया. परत मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं, वर झाकण ठेवायचं आणि एखाद मिनटं झाकण ठेवल्यानंतर याला आपण लगेच काढून घेऊया. झाकण काढून घ्यायचं आहे आणि याला पलटून घ्यायचे. सहज पलटलं जातो पण गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवावा लागतो. आता याला पलटून घ्यायचं आहे आणि पलटून घेतल्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला खाल्ल्या पण साईडने दाखवते, एकदम मस्त असं हे होतं आणि याची खायला चव तर खूप छान लागते. मी दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं भाजून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने सगळे बनवून घ्यायचे आहेत. हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, तुम्हाला जी चटणी आवडते त्यासोबत हे खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरी खूप मस्त लागतात. अशाच पद्धतीने मी ते सगळे बनवून घेतलेले आहेत आणि यातलं एक मी तुम्हाला तोडून पण दाखवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त मऊ आणि जाळीदार असे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.